शेवगाव तालुका बुरुड समाजाची कार्यकारिणी करण्यात आली असून जिल्हाध्यक्ष सोमनाथ सेठ वडतेले यांची जिल्ह्याची सूत्रे हाती घेतल्यावर जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्याची मोर्चेबांधणी सुरुवात केली. त्याच निमित्ताने शेवगाव तालुका कार्यकारिणीची निवड पद्ममंगल कार्यालय शेवगाव येथे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी सुशांत भाऊ खैरे, अशोकराव साळुंके, सुरेशराव सूर्यवंशी, विलासराव सोनवणे, चंद्रकांत सुपेकर, राहुल वरे, दत्तात्रय वडतेले, सचिन सूर्यवंशी, दिनेश सूर्यवंशी यांच्यासह प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी शेवगाव तालुका बुरुड समाजाच्या अध्यक्षपदी संतोष भाऊ जगताप, उपाध्यक्ष बाळासाहेब सावंत, उपाध्यक्ष आनंद पवार, सचिव लक्ष्मीकांत सावंत यांची निवड करण्यात आली असून राहुल सावंत, सुनील सावंत, परेश वरे यांच्यासह समाज बांधवांनी मोठी उत्सुकता दाखवली. तसेच मान्य राहुल वरे यांच्या मित्रमंडळसुद्धा ठिकठिकाणी स्वागत केले. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील निवडी कार्यक्रम चालू असल्याने या कार्यक्रमामध्ये सर्व बुरुड समाजाच्या नागरिकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन अध्यक्ष सोमनाथ वडतेले यांनी केले आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.